श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलांना खूप मोठं उच्च शिक्षण घ्यावं, त्याची शिक्षणामध्ये खूप प्रगती व्हावी, त्याच्या करिअरमध्ये त्याची खूप प्रगती व्हावी. आजकालच्या या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये आपलं मूल हे कुठेही मागे राहता कामा नये. मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, प्रत्येक आईला आपल्या मुलांची चिंता असते. आपल्या मुलांना खूप शिकावं असं प्रत्येक आईला वडिलांना वाटत असतं. कधी कधी मुलं खूप अभ्यास करतात, पण त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा हवे तसे मार्क्स त्यांना मिळत नाही. अभ्यासामध्ये काही मुलांचं मनच लागत नाही. खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा त्यांना अपेक्षित यशप्राप्ती मिळत नाही. मग ते शाळेत जाणारे मुलं असोत किंवा स्पर्धा परीक्षा देणारे मुलं असोत किंवा एखादी उच्च डिग्री घेणारे मुलं असोत. स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा बरेच मुलं मुली खूप कष्ट घेत असतात, पण प्रत्येकालाच यश मिळतं असं नाही. शिक्षणामध्ये खूप प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक मुलगा किंवा मुलगी अभ्यास हा अगदी मन लावून करत असतो, पण प्रत्येकालाच शिक्षणामध्ये हवी तशी यशप्राप्ती होत नाही. कधी कधी काही ना काही संकट अडचणी मुलांच्या उच्च शिक्षणामध्ये येत असतात. उच्च शिक्षण घेण्यासाठी आपल्या मुलांना अभ्यास हा तर करायचाच आहे, कष्ट आणि मेहनत तर करायची आहे, त्याला तर पर्यायच नाही. पण त्यांच्या या कष्टाला मेहनतीला भाग्याची नशिबाची साथ मिळावी आणि आपली मुलंही उच्च शिक्षित व्हावी यासाठीच प्रत्येक आईला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार सांगितलेले हे एक काम करायचे आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे काम नक्की करायचे आहे की जेणेकरून आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणामध्ये येणारे अडथळे दूर होतील, सर्व संकट विघ्न बाधा दूर होऊन आपल्या मुलांचं उच्च शिक्षण होईल. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक आईने कोणतं काम हे करायचं आहे की जेणेकरून आपल्या मुलांचं शिक्षण हे उच्च होईल, आपल्या मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होईल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी हे काम नक्की करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्या मुलांना आपण सकाळी लवकर उठण्याची सवयही लावली पाहिजे. जेव्हा आपली मुलं शालेय शिक्षण घेत असतात आणि ते 8वी 9वीमध्ये असतात तेव्हापासूनच जर आपण आपल्या मुलांना सकाळी लवकर उठण्याची सवय लावली आणि सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याची सवय लावली तर पुढे जाऊन त्यांना अभ्यास करताना कुठलीही अडचणही येणार नाही, कोणत्याही प्रकारची अडचणही येत नाही. आपली मुलं सकाळी लवकर उठून त्यांचा अभ्यास हा करू शकतात. त्यामुळे आपण आपल्या मुलांना सकाळी लवकर उठण्याची सवयही लावली पाहिजे. आपली मुलं सकाळी लवकर उठल्यानंतर सर्वात आधी त्यांना आंघोळ करून सूर्योदय झाल्याबरोबर सूर्याला अर्घ्य हे अर्पण करायला सांगायचं आहे.
ज्यावेळेस सूर्योदय होईल तर तेव्हा एक तांब्या जल आपल्याला सूर्यनारायणाला आपल्या मुलांना अर्पण करायला नक्की सांगायचं आहे. ही सवयसुद्धा आपल्याला त्यांना नक्की लावायची आहे. रोज सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण केल्याने, सूर्यदेवांना नमस्कार केल्याने, सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केल्याने आपल्या मुलांना सूर्यदेवांची कृपाही प्राप्त होते. आणि ज्याप्रमाणे सूर्यदेवांचा प्रकाश हा संपूर्ण जगभर पसरतो, त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं उच्च शिक्षण होऊन त्यांनासुद्धा यशकीर्ती मिळते आणि सन्मान मिळतो आणि त्यांची कीर्तीसुद्धा जगभर पसरते. आणि त्याचप्रमाणे यामुळे आपल्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यामध्ये मदत होते. कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या मुलाने किंवा मुलीने हे सूर्यदेवांना जल अर्पण नक्की करायचं आहे. यामुळे त्यांना त्यांच्या स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश मिळण्यासाठी मदत होते. सूर्यदेवांची कृपा त्यांना प्राप्त होते. आणि कमीत कमी हा उपाय 41 दिवस करणं गरजेचं आहे आणि तोही सलग करणं गरजेचं आहे. तरच यामुळे कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत होतो आणि स्पर्धा परीक्षांमध्ये मुलांना यश मिळतं आणि मनासारखी नोकरी मिळते. मग ती गव्हर्नमेंट जॉब असो किंवा इतर मुलांच्या मनाप्रमाणे कुठलाही इतर जॉब असो, तर तो त्यांना मिळण्यासाठी यामुळे नक्कीच मदत होते. आणि यासाठी आपण आपल्या मुलांना ही सवय लावली पाहिजे. सूर्यदेवांना नमस्कार करणं आणि सूर्यदेवांना जल अर्पण करणं ही सवय प्रत्येक आईने आपल्या मुलाला ही लावलीच पाहिजे. आपण ही सवय आपल्या मुलांना लावली तरच ती त्यांना लागेल. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आतापासूनच आपल्या मुलांना ही सवय लावली पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येक आईने आपल्या घरामध्ये असलेल्या तुळशी मातेची रोज पूजा केली पाहिजे. तुळशी मातेला रोज जल हे अर्पण केलं पाहिजे आणि तुळशीच्या रोपामध्ये असलेल्या मातीचा टिळा आपण आपल्या मुलांच्या मस्तकाला आपल्या अनामिकेच्या बोटाने लावायचा आहे. आपल्या उजव्या हाताच्या अनामिकाच्या बोटाने लावायचा आहे. यामुळे आपल्या मुलांना यश, कीर्ती, सन्मान मिळायला सुरुवात होत असते. आणि आता जर तुमची मुलं सकाळी लवकर शाळेत जात असतील तर तुम्ही हा तुळशीच्या रोपामधला मातीचा टिळा तुम्ही तुमच्या मुलांच्या मस्तकाला संध्याकाळी लावला तरीसुद्धा चालेल. संध्याकाळी हात पाय तोंड धुवून आपल्या मुलांना देवांसमोर निरांजन लावायला सांगायचं आहे आणि शुभम करोती म्हणायला सांगायचं आहे किंवा कोणत्याही देवाची पूजा आरती करायला सांगायची आहे. आणि त्यानंतर तुळशीच्या मातीमधला हा टिळा आपण आपल्या मुलांच्या मस्तकाला लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची शिक्षणामध्ये घवघवीत प्रगती व्हावी, त्यांचं शिक्षण हे उच्च व्हावं, परीक्षेमध्ये आपल्या मुलांना चांगले मार्क्स मिळावे, चांगल्या पद्धतीने आपले मुलं हे उत्तीर्ण व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण आपल्या मुलांना दिवसातून एक वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे जरूर पठण करायला सांगायचं आहे. आणि तसंच एक वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं सुद्धा पठण करायला सांगायचं आहे आणि ओम गं गणपते नमः या मंत्राचा एक माळी जप करायला सांगायचा आहे. आणि त्याचप्रमाणे औदुंबर प्रदक्षिणा घालायला सुद्धा सांगायची आहे. ही औदुंबर प्रदक्षिणा घालताना ती 11 वेळा किंवा 108 वेळा घालायची आहे. मुलांना परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळावं यासाठी तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड असेल तर त्या झाडाला तुम्हाला तुमच्या मुलांना 11 किंवा 108 प्रदक्षिणा घालायला सांगायची आहे.
आणि औदुंबर झाडाला प्रदक्षिणा मारण्याची ही जी काही सेवा आहे तर ती सेवा सलग 21 दिवस करायची आहे. यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये अतिशय तीव्रपणे वाढ होते. आणि जर तुमची मुलं ही सेवा करू शकत नसतील तर मग अशा वेळी तुमच्या मुलांसाठी तुम्ही म्हणजे प्रत्येक आईने ही सेवा करायची आहे. आणि अशा वेळी तुम्ही या सेवेचा संकल्पसुद्धा करू शकतात की माझ्या मुलासाठी किंवा मुलीसाठी मी ही सेवा करत आहे. मग तुमचे 2 मुलं असो किंवा 3 मुलं असो, त्या प्रत्येक मुलांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ती संकल्प घेऊन करायची आहे. आणि हा संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी सोडायचा आहे. आणि हा संकल्प आपल्याला पहिल्याच दिवशी सोडताना तो केव्हा सोडायचा आहे तर प्रत्येक आईला सकाळीच वेळ मिळेल असं नाही. प्रत्येक आईची दिनचर्या ही वेगवेगळी असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या दिनचर्येनुसार तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला तुमच्या कामांमधून वेळ काढून ही सेवा सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे आणि त्यानुसार तुम्ही हा संकल्प सोडायचा आहे. आणि ही सेवा जर तुम्हाला सकाळी करायची असेल तर तुम्ही ही सेवा सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी 9 वाजेपर्यंत करू शकतात. आणि संध्याकाळी ही सेवा जर तुम्ही करत असाल तर संध्याकाळी 4:30 वाजेपासून तर 7:30पर्यंत ही सेवा तुम्ही करू शकतात. तर ही सगळी सेवा करत असताना आपण आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि एक तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि या तांब्यामध्ये आपल्या उजव्या हाताची मधली 3 बोटं ही त्या पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष हे एक एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ओम गं गणपते नमः या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. आणि याप्रमाणे ही सगळी सेवा करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जितकी मुलं आहेत तर तितक्या मुलांना हे तीर्थ आपल्याला प्यायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या मुलांना भरघोस यश मिळायला सुरुवात होते, त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होते. आणि या सेवेसोबतच आपल्याला औदुंबर प्रदक्षिणा 11 किंवा 108 वेळा घालायला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवा आपण कोणत्या दिवसापासून सुरू करू शकतो तर ही सेवा आपण पौर्णिमा किंवा गुरुवार असा कोणता एखादा उत्कृष्ट दिवस पाहून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे की जेणेकरून या सेवेमुळे आपल्या मुलांना भरभरून यश हे मिळेल. तर याप्रमाणे ही सगळी सेवा प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायची आहे. आणि ही सेवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सांगितले जाते, त्यामुळे प्रत्येक आईने ही सेवा आपल्या मुलांसाठी नक्की करा. ही अनुभवसिद्ध अशी सेवा आहे. या सेवेचा अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे. ही सेवा तुम्ही जर कराल तर तुमच्या मुलांना सुद्धा त्यांच्या शिक्षणामध्ये भरभरून यश मिळेल, त्यांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होईल, त्यांच्या उच्च शिक्षणामध्ये येणारे सर्व संकट, अडचणी, समस्या दूर होतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे काम, ही सेवा नक्की करायची आहे. तुम्हाला सुद्धा या सेवेचा अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मुलांना ही सेवा स्वतःला करायला जमत असेल तर त्यांनी ती स्वतः करायची आणि त्यांना जर जमत नसेल तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि यासोबत आपल्या मुलांना अभ्यास करायला सुद्धा नक्की सांगायचं आहे. बघा, तुमच्या मुलांना घवघवीत यश हे नक्की मिळेल, त्यांचं उच्च शिक्षण हे नक्की होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.